ओबीसींच्या मागण्यासंदर्भात राज्य सरकार आणि ओबीसीच्या शिष्टमंडळाची बैठक सह्याद्री अतिथीगृहात काल पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. खोटे कुणबी दाखले कुणालाही दिले जाणार नाही आणि जर खोटे दाखले दिले गेले असेल तर त्याची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याचं ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सांगितलं. बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी बैठकीतल्या चर्चेबद्दल माहिती दिली. मराठा समाजावर अन्याय करणार नाही, पण त्याचवेळी ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाजावरही अन्याय होऊ देणार नाही ही सरकारची भूमिका असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मराठा समाजासारखंच ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी मंत्रिमंडळात समिती स्थापन करण्याचा निर्णय या बैठकीत झाल्याचं भुजबळ यांनी सांगितलं. तर सगळे सोयऱ्यांबाबत येत्या अधिवेशनाच्या काळात सर्वपक्षीय बैठक घेऊन निर्णय घेण्यात येतील असंही या बैठकीत ठरल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यात मंगेश ससाणे आणि जालन्यात वडीगोद्रीला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण सुरू असलेल्या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ आज जाणार असून त्यांना सरकारची भूमिका समजावून उपोषण मागे घेण्याची विनंती करणार असल्याचं देखील भुजबळांनी सांगितलं आहे. या बैठकीला भुजबळांसह अतुल सावे, गिरीश महाजन, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्यासह ओबीसी नेते उपस्थित होते. दरम्यान काल जालन्यात वडीगोद्री इथं सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनस्थळी सरकारच्या शिष्टमंडळानं उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दूरध्वनीवरून उपोषणकर्त्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या प्रकृतीची काळजी घेण्याचं आवाहन केलं. मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, अतुल सावे, आमदार गोपीनाथ पडळकर यांचा या शिष्टमंडळात समावेश होता.